Mandesh Nagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
माजी आमदार दिलीप माने यांनी मुंबई येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. माजी आमदार दिलीप माने यांचा पक्षप्रवेश काँग्रेसला बळकटी देणारा नानाभाऊ पटोले. माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज रोजी मुंबई टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, नगरसेवक विनोद भोसले, VJNT प्रदेश अध्यक्षा पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दिलीपराव यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणिती शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या.
यांचा आज काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश त्यांना देण्यात आलेला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज देशामध्ये जी तानाशाहीची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी जे सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सुरुवात आहे. कालपर्यंत भाजपने दबाव आणून, ईडीचा धाक दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही. महाराष्ट्रामध्ये आज ज्या पहिल्या फेजच्या निवडणुका पूर्व विदर्भात होऊ घातलेल्या आहेत 5 जागेवर.